चिखली नगर पालिका निवडणूक बूथ क्रमांक एक नऊ चार वर मतदानात अडथळा. अर्धा तास ईव्हीएम बंद, मशीन बदलून मतदान पुन्हा सुरू. चिखली नगर पालिका निवडणुकीत आज सकाळी श्री शिवाजी अभ्यास शाळा बूथ क्रमांक एक नऊ चार खोली क्रमांक सात येथे मतदानाला अनपेक्षित अडथळा आला. मतदान सुरू असतानाच अचानक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद पडल्याने जवळपास अर्धा तास मतदान पूर्णपणे ठप्प झाले. प्राथमिक माहितीनुसार ईव्हीएममध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचे आढळताच प्रेसिडिंग ऑफिसर आणि तांत्रिक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. संबंधित मशीनची छाननी करण्यात आली आणि दोष पूर्णपणे दूर न झाल्याने नवीन बॅलेट युनिट बदलण्यात आले. त्यानंतर मतदानाची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली. या अचानक झालेल्या खोळंब्यामुळे मतदारांची रांग वाढली, तर काही मतदारांना ताटकळत थांबावे लागले. स्थानिक कार्यकर्ते आणि पथकानुसार या बिघाडामुळे उमेदवारांचेही नुकसान झाले असून मतदानात व्यत्यय आल्याने वातावरणात नाराजीची खळबळ दिसून आली. विशेषतः सकाळी मतदानाचा वेग तुलनेने अधिक असतानाच मशीन बिघाड झाल्याने दोन्ही बाजूंची चांगलीच फजिती झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना सांगितले की हे केवळ तांत्रिक स्वरूपाचे समस्या होते. नवीन मशीन बदलल्यानंतर मतदान सुरळीत सुरू आहे. मतदारांची गैरसोय टाळण्यासाठी तातडीची पावले उचलण्यात आली आहेत. Press report news Sohail Shaikh, Chikhli.
बाहेरची माणसाची गर्दी झाल्यामुळे
मशीन पण बंद होते असं ऐकलंय.
दोन दोन रांगा नाही, मशीन तिकडे बंद पडली होती आमच्या इकडे.
तिकडं पण, तिकडची बंद पड.
दोन दोन रांगा झाल्यामुळं जास्त झालं.
अच्छा.
हम्म.
क्रमांक नऊ मध्ये आता श्री शिवाजी अभ्यास शाळेत बूथ क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधील खोली क्रमांक सात मध्ये अर्धा तास ईव्हीएम मशीन बंद होती. आता अधिकारी येऊन मशीन सुरळीत मशीन बदलून घेण्यात आली आहे व मशीन सुरळीत चालू झाली.